जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आणि विचार पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी आहेत, त्यांची शिकवण आणि विचार निरंतर जिवंत ठेवूया असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल यांनी केले. हिदू साम्राज्य ग्रुप व वाल्मीक मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विविध कार्यक्रम राबवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी अशी घोषणा करण्यात आली. वाल्मीक चौक भागात शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. आतेषबाजी, पुष्पवृष्टी, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. वाल्मीक चौक पासून ग्रामपंचायत चौकपासून मारुती मंदिरात आरती करून बाजार चौक मार्गे शोभायात्रा काढण्यात आली. सायंकाळी सात वाजता वाल्मीक चौकात सवाद्य मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मान्यवरांचा हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, सरपंच पृथ्वीराजसिंह रावल, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, ज्येष्ठ नागरिक उत्तम पाटील, विविध कार्यकारी सोसायटी संघाचे अध्यक्ष चंद्रपालसिंह रावल, विविध कार्यकारी सोसायटी संघाचे माजी उपाध्यक्ष रमण पाटील, दत्त मंदिर ट्रस्टचे सचिव भिक्कन पाटील, माणिक कोळी, शिवदास कोळी, फखरा कोळी, सुरेश मगरे, सुरेश कुवर, दयाराम कुवर, सागर शिर्के, राजेंद्र गजरे, कृष्णा कोळी, नागो कोळी, संजय मोरे, जगदीश शिरसाट, हारून खाटीक, जाकीर खाटीक, संतोष मोरे, अशोक कोळी, शिवाजी कोळी, शरद शिरसाट, गणेश कुवर, धनराज चव्हाण, प्रवीण कोळी, विक्की कोळी, भुला चव्हाण, प्रशांत कोळी, भारत चव्हाण, विशाल कोळी, नितीन चव्हाण, आधार कोळी, दीपक कोळी, निलेश कोळी, मड्या कोळी, राज कोळी, एकनाथ महाले, लक्की चव्हाण, भाऊसाहेब कोळी, विपुल धोबी, विलास चव्हाण आदी उपस्थित होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नवीन नंदुरबार.